माझे नाव शरद भावदास पवार हे माझे वडील आहेत त्यांची जमीन हे वडील एकोणीशे तीस एकतीस सालापासून संरक्षित जमीन वै त्यांच्याकडे प्लस कोर्टाचे सगळे निकाल त्यांच्या बाजूचे आहेत आणि समोर ते शिवाजी संभाजी हराळ त्यांच्या चार बहिणी अहिल्याबाई पामाबाई बही, शेखूबाई मीनाबाई शिवाजी संभाजी हराळ यांची दोन मुले शिवाजी शिरक्ष शिवाजी हराळ सौरभ शिवाजी हराळ आणि या दोन मुलांची आई लहानी बाई हे सर्वजण संगणमत करून माझ्या वडील ज्या जमिनीमध्ये दरवर्षी पीक पाणी घेतात ना त्या पिकाचं संगणमत करून पिकाचं नुकसान करतात रात्री अपरात्री ट्रॅक्टर घालून पिकाला पाळी घालतात आणि आता माझ्या वडिलांचं वय झालेलं आहे त्यांना जास्त चालायला फिरायला येत नाही मी बाहेर काही असतो तर आपण संबंधित पोलिसेशनला त्या तक्रार द्यायला आलो तर संबंधित अधिकारी आमची तक्रार घेत नाहीत आम्हाला सांगतात तुमचा महसुलचा विषय पोलिसांना याच्यामध्ये राईट नाहीये तुम्ही कोर्टामध्ये जावा आणि ह्या लोकांच्या विरोधात माझ्याकडे मनाची ऑर्डर आहे ह्या कोर्टाच्या मनाई आदेशाचा वारंवार भंग होतो आणि ह्या आदेशाचं पालन करणं हे तर आम्हा मा सर्वांचं कर्तव्य आहे पण हे लोक जाणून बुजून कोर्टाच्या मने आदेशाचा पालन करत नाही ते कसलं पालन होत नाही त्यांच्याकडे ते कोर्टाच्या आदेशाला जुमानत नाही आणि पोलीस म्हणतात तू कोर्टात जा वारंवार त्यांच्यावर दोन तीन केसेस दाखल आहेत त्याच्यामध्ये हे लोक हजर आहेत आम्ही पण हजर आहेत पण आम्हाला खालचा त्रास आहे आमच्यापासून का त्रास आता नाहीये आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी यांच्या या कोर्टाच्या मान्य आदेशाच्या बंगाल त्यांच्यावर जर कारवाई योग्य ती कारवाई नाही झाली तर आज आम्ही इथं अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे आम्ही अमरण उपोषण शेवटपर्यंत सोडलेलं नाही